कार्तिक महिन्यातील एका शांत संध्याकाळी देवी सत्यभामा श्रीकृष्णाच्या समीप आली. तिच्या मनात एक शंका उगम पावली होती, जी तिला स्वस्थ बसू देत नव्हती. ती श्रीकृष्णाच्या चरणी बसली आणि नम्रपणे विचारू लागली, नाथा, तुम्ही दररोज तुळशीला पाणी घालता आणि रुक्मिणी तुळशीपुढे दिवा लावते. यामागे काही विशेष कारण आहे का? कृपया मला याचे रहस्य सांगावे. श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, देवी, तू फारच महत्त्वाचा प्रश्न विचारलास. तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला एका अद्भुत कथेच्या माध्यमातून देतो. ही कथा नीट ऐक, कारण ज्याच्या कानावर ही कथा पडते तिचं सौभाग्य अखंड राहतं. तिच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. श्रीकृष्णांनी सांगितलेली कथा मध्य देशातील श्याम शर्मा नावाच्या एका वैश्यावर आधारित होती. तो अत्यंत श्रीमंत होता. त्याच्याकडे ऐहिक सुखांची कमतरता नव्हती. मात्र एकच दुःख होतं, त्याला संतान नव्हतं. तो आणि त्याची पत्नी या दुःखाने नेहमीच उदास राहत होते. त्याने संतानप्राप्तीसाठी अनेक उपाय केले, व्रत केलं, नामांकित वैद्यांकडून उपचार घेतले, पण काहीच उपयोग झाला नाही. अखेरीस तो आशा सोडून एका दिवशी महामुनी वशिष्ठांच्या आश्रमात गेला. वशिष्ठ ऋषींनी त्याचे आदराने स्वागत केले आणि त्याचे दुःख जाणून घेतले. तेव्हा श्याम शर्मा म्हणाला, मुनिवर, मी अत्यंत दुःखी आहे. माझं सर्व काही असूनसुद्धा संतान नाही. कृपया सांगा, मी पूर्वजन्मी असे काही पाप केले आहे का? मुनिश्रेष्ठ वशिष्ठांनी आपल्या दिव्यदृष्टीने पाहिलं आणि गंभीर स्वरात म्हणाले, वत्सा, होय, तुझ्या पूर्वजन्मात तू एक मोठं पाप केलं होतंस, म्हणून या जन्मात तुझं संतानसुख हरपलं आहे. श्याम शर्मा चक्रावून गेला. त्याने पुन्हा विनंती केली, मुनिवर, कृपया मला त्या पापाबद्दल सविस्तर सांगा आणि त्यातून मुक्त होण्यासाठी माझे मार्गदर्शनसुद्धा करा. वशिष्ठ ऋषींनी सांगितले, पूर्वजन्मी तू सुद्धा वैश्यच होतास, पण गर्विष्ठ होता. एकदा एका उपाशी गायीने तुझ्या दारात येऊन अन्न पाण्याची याचना केली होती, पण तू तिला झिडकारलं, काहीही दिलं नाहीस. ती गाय नुकतीच बछड्याला जन्म दिलेली होती. ती उपासमारीने मूर्छित झाली आणि बछड्याला दूधसुद्धा पाजू शकली नाही. त्या गायीनं तुला शाप दिला होता, पुढच्या जन्मी तुला निसंतान होणार नाही. ही गोष्ट ऐकून श्याम शर्मा थरथर कापू लागला. हाय, मी किती मोठा अपराध केला, असं म्हणत त्याने वशिष्ठ ऋषींकडे प्रायश्चित्त मागितलं. वशिष्ठ म्हणाले, यावर एकच उपाय आहे. तू पुत्रकामेष्टी यज्ञ कर. यज्ञ समाप्त झाल्यावर ब्राह्मणांना अन्न, वस्त्र आणि गायींचं दान कर. त्याने तुझं पाप शम होईल आणि तुला संतान प्राप्ती होईल. त्याने लगेच श्याम शर्मा यज्ञाच्या तयारीला लागला.
त्याने पत्नीला सर्व कथा सांगितली आणि दोघांनी मिळून ऋषीमुनींना आमंत्रित करून यज्ञ सुरू केला. यज्ञ संपताच अग्निदेव प्रगट झाले. त्यांनी वरदान दिले, तुला पुत्र होईल, पण त्याचे आयुष्य फक्त 18 वर्षांचेच असेल. हे ऐकून श्याम शर्मा दुखी झाला, पण त्याने विचार केला की अल्पायुषी पुत्र असला तरी पुत्र नसण्यापेक्षा तो सुद्धा चालेल. थोड्याच काळात त्याच्या पत्नीला गर्भधारणा झाली. सर्व संस्कार आणि पूजापाठ करून त्यांना एक तेजस्वी पुत्र झाला. त्या बाळाला गुरुकुलात शिक्षणासाठी पाठवण्यात आलं. श्याम शर्माचा पुत्र जसा जसा वयात येत गेला, त्याच्या आईवडिलांच्या मनात काळजी वाढू लागली, कारण अग्निदेवांचा आशीर्वाद होता. पण त्यामध्ये स्पष्ट सांगितले होते, या पुत्राचे आयुष्य केवळ 18 वर्षांचेच असेल. पुत्र 16 वर्षांचा झाल्यावर त्याच्या आईने आपल्या पतीला म्हणाले, आपल्या मुलाचा विवाह आपण आता करावा. तो आता विवाहयोग्य झाला आहे. पण श्याम शर्मा खिन्नतेने म्हणाला, प्रिये, आपला पुत्र फक्त 2 वर्षांचाच पाहुणा आहे. 18व्या वर्षी त्याचा अंत निश्चित आहे. अशावेळी त्याचे लग्न करून एका कन्येचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा आपल्याला अधिकार नाही. त्यावर त्याची पत्नी म्हणाली, नाथ, मी एक आई आहे. माझ्या काळजात धग उडते जेव्हा मी विचार करते की माझा मुलगा अविवाहित मरून जाईल. एका पतिव्रता स्त्रीची सेवा, तिचं प्रेम यामुळेच त्याचं आयुष्य कदाचित वाचू शकेल. कोणास ठाऊक, परमेश्वरकडे काहीतरी दैवी योजना असेल. पत्नीच्या आग्रहापुढे नम्र झालेला श्याम शर्मा एका गरीब वैश्याच्या कन्येला आपल्या पुत्राची वधू म्हणून स्वीकारतो. सुभद्रा अतिशय सुंदर, सुसंस्कृत, गुणी आणि सेवाभावी कन्या होती. तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण तेज होतं, जणू तिच्या अंगीच काही दिव्यता होती. लग्नानंतर सुभद्राने आपल्या सासरी सर्वांची मनापासून सेवा केली. ती आपल्या पतीला परमेश्वर मानून प्रेमाने आणि भक्तिभावाने वागत असे. तिने आपल्या गोड वाणीने, साधेपणाने आणि संस्कारांनी संपूर्ण घराचं वातावरण भक्तिमय केलं. पण तिला तिच्या पतीच्या अल्पायुष्याबद्दल काहीच माहिती नव्हती. दिवस जात होते. 18व्या वर्षाचा अंतिम दिवस जसा जसा जवळ येत होता, तसतशी श्याम शर्माची चिंता वाढत होती. अखेर एक दिवस त्याने सुभद्राला जवळ बोलावले. तो म्हणाला, बेटा सुभद्रा, आज मला तुला एक गोष्ट सांगावीच लागेल. कदाचित ही गोष्ट ऐकून तुझं मन दुखाने भरून येईल, पण तू धैर्य बाळग. सुभद्राने आदरपूर्वक वाकून त्यांचे चरण स्पर्श केले. सासरेबुवा, तुम्ही माझ्यासाठी पित्याप्रमाणे आहात. कृपया तुमच्या मनातलं तुम्ही बोला. श्याम शर्मा थोडा वेळ गप्प राहिला आणि मग म्हणाला, तुझ्या पतीच्या जन्मासाठी आम्ही पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता. त्या यज्ञातून अग्निदेव प्रकट झाले आणि म्हणाले, तुम्हाला पुत्र होईल, पण त्या पुत्राचं आयुष्य फक्त 18 वर्षांचंच असेल आणि आज तो दिवस जवळ आला आहे. ही गोष्ट ऐकून सुभद्राच्या चेहऱ्यावर क्षणभर शांतता पसरली.
पण तिचा आत्मविश्वास अढळ होता. ती म्हणाली, सासरेबुवा, कृपया काळजी करू नका. मी तुम्हाला वचन देते, मी कधीही विधवा होणार नाही. मी माझ्या पतीचे प्राण वाचवीन. पण मला यासाठी फक्त 3 गोष्टी हव्या आहेत. एक दीप, एक जलाने भरलेला लोटा आणि एक गाय. हे ऐकून श्याम शर्मा आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, बेटा, जशी तुझी इच्छा. मी तुला तिन्ही गोष्टी आणून देईन. सुभद्राने त्या दिवशी सकाळी तुळशीला पाणी घातलं. तिला सुगंधी चुनरी अर्पण केली आणि मस्तक ठेवून प्रार्थना केली, हे तुळशीमाई, मी तुझ्या चरणी विनंती करबेलते आहे. माझ्या पतीचे प्राण वाचवा. तुला ही चुनरी अर्पण करते. आता तूच माझ्या सौभाग्याची रक्षा कर. त्या दिवशी यमलोकातून एक दूत श्याम शर्माच्या पुत्राचे प्राण घेण्यासाठी निघाला. तो सुभद्राच्या घराजवळ पोहोचताच तुळशीच्या झाडाने त्याला अडवले. तू या घरात प्रवेश करू शकत नाहीस. या स्त्रीने मला चुनरी अर्पण केली आहे. मी स्वतः तिच्या पतीचे रक्षण करीन. यमदूत भयभीत झाला आणि रिकाम्या हाताने यमराजांकडे परत गेला. यमराज हे ऐकून थरथरले. त्यांनी दुसरे दोन दूत पाठवले. संध्याकाळच्या वेळी, ज्यावेळी तुळशी झोपेच्या स्थितीत असते तेव्हा पाठवले. सुभद्राने हे जाणून संध्याकाळी तुळशीपुढे एक तेजस्वी दीप लावला आणि प्रार्थना केली, हे दिवा, आता तूच माझ्या पतीचे रक्षण कर. यमदूत त्याचे प्राण घेण्यासाठी येणार आहे. यमदूत संध्याकाळी पुन्हा आले. त्यांनी घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण त्या दिव्याच्या तेजाने एक जळजळीत रूप घेतलं आणि गर्जना केली, या स्त्रीने मला प्रज्वलित केलं आहे. मी तिच्या पतीच्या प्राणांचे रक्षण करीत आहे. जर तुम्ही पुढे आलात तर मी तुम्हाला भस्म करून टाकीन. दोन यमदूतसुद्धा भयभीत होऊन परत गेले. पुढच्या दिवशी यमराजांनी चार दूत पाठवले. पहाटे सुभद्रा जागण्याच्या आधी. पण सुभद्राने घराच्या समोर एक जलाने भरलेला लोटा ठेवला होता. ती लोट्याजवळ गेली आणि म्हणाली, हे जलदेवता, माझ्या पतीचे प्राण वाचवा. हा जलसिंचन मी तुमच्यासाठी करत आहे. दूत आले आणि त्यांनी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण त्या जलाने भरलेल्या लोट्याने गर्जना केली, या घरात माझं रक्षण आहे. जर तुम्ही प्रवेश केलात तर नरकाचा अग्निकुंड मी विझवीन. हे ऐकून दूत पुन्हा यमलोकात परत गेले. सुभद्राचे अचल निश्चय, तिचा भक्तिभाव, तिच्या कृतींमधून प्रकट होणारे तेज आणि तिच्या पतीसाठी चाललेली धडपड यमराजांपर्यंत पोहोचली होती. तिच्या पतिव्रत्याच्या ताकदीपुढे यमदूत वारंवार अपयशी ठरत होते. अखेर यमराज स्वतः संतापून कापू लागले. एवढ्याशा एका स्त्रीने माझ्या दूतांना पराभूत केलं.
आता मीच स्वतः जाईन आणि तिच्या पतीचे प्राण घेईन." असं म्हणत त्यांनी आपली भयंकर काळ्या रंगाची म्हैस सज्ज केली आणि पृथ्वीवर प्रस्थान करायला निघाले. त्या रात्री सुभद्राला एक स्वप्न पडलं. यमराज स्वतः तिच्या पतीचे प्राण घेण्यासाठी येणार आहेत. ती घाबरली नाही. उलट सकाळी उठून तिने आपल्या घराच्या प्रवेशद्वारापाशी एक गाय बांधली. त्या गाईला प्रेमाने ओवाळलं आणि गोडसुद्धा बोलली. ती म्हणाली, "हे गौमाते, आज तुमच्याकडे शरण आले आहे. माझ्या पतीचे प्राण वाचवण्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. यमदूत आणि यमराज स्वतः येणार आहेत आणि मी विधवा होऊ नये यासाठी तुम्ही माझं रक्षण करावे." गायीने मान हलवली, जणू तिने तिचं वचन दिलं. ती शांतपणे दरवाजापाशी उभी राहिली. त्या दिवशी संध्याकाळी यमराज स्वतः भयंकर रूपात त्या घरासमोर आले. त्यांनी दरवाजाच्या दिशेने जाताच गायीने त्यांना अडवलं. तिच्या डोळ्यात ज्वाला होत्या. ती यमराजांसमोर ठामपणे उभी राहिली. गाय म्हणाली, "हे धर्मराज, तुम्ही या घरात प्रवेश करू शकत नाही. मी येथे आहे. जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत तुम्ही एका पतिव्रता स्त्रीच्या पतीचे प्राण घेऊ शकत नाही." यमराज थबकले. ते म्हणाले, "हे गौमाते, तू माझा मार्ग का अडवतेस? मी धर्म आहे. मी पापपुण्याचा हिशोब करणारा आहे. मला माझं काम करावंच लागेल." गाय म्हणाली, "जर तू या घरात प्रवेश केलास तर तुला माझा शाप लागेल. माझा वध म्हणजे गौहत्या आहे आणि हे महापाप आहे. या पापाचा प्रायश्चित्तसुद्धा नाही." हे सर्व ऐकून यमराज स्तब्ध झाले. सुभद्राने बाहेर येत यमराजांना वंदन केलं. तिने त्यांच्या पायांवर मस्तक टेकवलं आणि म्हणाली, "हे धर्मराज, मी तुम्हाला नम्रपणे प्रणाम करते. तुम्ही सर्व जीवांचा निर्णय घेणारे महान देवता आहात. पण आज मी तुमच्याकडे एक विनंती घेऊन आले आहे." यमराजांनी तिच्याकडे पाहिलं. तिचं तेज, भक्ती आणि विनयशीलता यामुळे ते भारावले. "बोल कल्याणी, तुझं मन काय म्हणतं?" सुभद्रा म्हणाली, "हे धर्मराज, तुम्ही मला सदैव सुहागन राहो असा आशीर्वाद दिला. आता जर तुम्ही माझ्या पतीचे प्राण घेऊन गेलात तर तो आशीर्वाद खोटा ठरेल. मी तुमचं नाव, तुमचं धर्मपालन यावर पूर्ण विश्वास ठेवते." यमराज हसले. "पतिव्रता स्त्रीचा शब्द कधीच खोटा ठरू शकत नाही. तू आज माझ्या हातून मृत्यूला सुद्धा हरवला आहेस." ते पुढे म्हणाले, "तुझं प्रेम, तुझं शरणागत व्रत, तुझ्या पावित्र्याने मला भारावून टाकलं आहे. मी तुझ्या पतीचे प्राण सोडतो आणि वर माग कल्याणी." सुभद्राचे डोळे पाणावले. तिने हात जोडले आणि म्हणाली, "माझा नवरा माझ्यासोबत 100 वर्षे आनंदाने जगावा. मला फक्त एवढंच वर हवं आहे." आणि यमराज तथास्तु म्हणाले.
त्यानंतर त्यांनी पुढे एक सार्वत्रिक घोषणा केली. आजपासून जी स्त्री आपल्या घराच्या समोर तुळस लावते, संध्याकाळी तुळशीपुढे दीप लावते, घरासमोर गाय बांधते आणि एक जलाने भरलेला लोटा ठेवते, त्या स्त्रीच्या घरात माझे कोणतेही दूत प्रवेश करणार नाहीत. त्या घरात अवेळी मृत्यू प्रवेश करणार नाही. त्या घरामध्ये शोक, दारिद्रता आणि दुःखसुद्धा येणार नाही. यमराज अंतर्धान पावले आणि त्या दिवशी सुभद्रा आपल्या घरात परतली. विजयी, शांत आणि आपल्या पतीच्या हातात हात घेऊन होती. श्रीकृष्ण सत्यभामेला सुभद्राची कथा सांगून थांबले. सत्यभामा ती कथा ऐकून स्तब्ध झाली होती. तिच्या मनात हजारो विचार एकाच वेळी उसळत होते. सुभद्रासारख्या सामान्य स्त्रीने मृत्यूवर विजय मिळवला होता, हे तिला अद्भुतच वाटत होतं. ती म्हणाली, नाथा, ही कथा अत्यंत प्रेरणादायक आहे. पण कृपया मला सांगा, सामान्य स्त्रिया यामधून काय शिकू शकतात? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, देवी, सुभद्राने आपल्या शुद्ध मनाने, श्रद्धेने आणि प्रेमाने अशक्य ते शक्य केलं. ती देवी नव्हती, पण तिचं पतिव्रतीने तिला देवी समान बनवलं. तुझा प्रश्न अत्यंत योग्य आहे. मी तुला यामधील जीवनमूल्याबद्दल सांगतो. तुळस हे शुद्धतेचं प्रतीक आहे. जे घर तुळशीने शोभतं तिथे लक्ष्मीचा वास असतो. तुळशीला पाणी घालणं म्हणजे नित्यकर्माचं स्मरण करणं. तिच्याजवळ दीप लावणं म्हणजे अंधकारावर प्रकाशाचं वर्चस्व. ही कृतींमधून न केवळ आध्यात्मिक शक्ती जागृत होते, तर जीवनात एक नवा प्रकाश निर्माण होतो. जल म्हणजे जीवनाची शुद्धता. घराच्या समोर ठेवलेलं पाण्याचं लोटं हे नुसतं एक धार्मिक चिन्ह नसून शांततेचं आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. जसं जल सर्व काही शुद्ध करतं, तसं आपल्या निस्वार्थी श्रद्धेने जीवन शुद्ध होतं. गाय हे करुणेचं आणि पावित्र्याचं मूर्त स्वरूप आहे. गौमाता म्हणजे भूमीची जननी. ती जगातलं सर्वात पवित्र प्राणी आहे. तिचं अस्तित्वच घरात मंगलता निर्माण करतं. जे घर तिचं आदरानं स्वागत करतं, तिथे सर्व अमंगल दूर होतं. सत्यभामा हे सर्व एकाग्रतेने ऐकत होती. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, देवी, सुभद्राच्या आयुष्यात तीन गोष्टी होत्या: श्रद्धा, निश्चय आणि प्रेम. ती कोणतीही विशेष विद्वान नव्हती. तिच्याकडे मंत्रज्ञान नव्हतं, पण तिचं अंतःकरण निर्मळ होतं. तिने ना केवळ यमदूतांना रोखले, तर यमराजांनासुद्धा वशमध्ये केलं. सत्यभामा म्हणाली, नाथा, यामध्ये खऱ्या भक्तीचं सामर्थ्य दिसतं आणि हे सुद्धा लक्षात येतं की साध्या कृतींमध्ये किती मोठं तत्त्वज्ञान दडलेलं असतं. श्रीकृष्ण प्रसन्न होऊन म्हणाले, हो देवी, यासाठीच मी आणि रुक्मिणी तुळशीच्या पूजेमध्ये लीन होतो. आम्ही देवी तुळशीला केवळ एक वनस्पती म्हणून नव्हे, तर भक्तीचं प्रतीक म्हणून पूजतो. जो भक्त भावनेने तुळशीला अर्पण करतो, त्याचं आयुष्य शुभ होतं. जे घर तुळशीच्या सुगंधाने भरलेलं असतं, तिथे दीपकाची ज्वाला निरंतर जगते. जिथे गौमातेला मान दिला जातो आणि जिथे शुद्ध जलाची उपस्थिती असते, त्या घरात यमाचे दूतसुद्धा थांबत नाहीत.
सत्यभामा झुकली, श्रीकृष्णाचे चरण स्पर्श केले आणि नम्रतेने म्हणाली, हे नाथा, आज तुम्ही मला केवळ एक कथा सांगितली नाही, तर एक जीवन मार्ग दिला. आता मी सुद्धा दररोज तुळशीला पाणी घालेन, तिच्यापुढे दीप लावेन आणि सुभद्रासारख्या श्रद्धेने जीवन जगण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.